भाऊ, सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावरती फार मोठं संकट ओढवलेलं आहे. वरुण राजानं अक्षरशः शेतकऱ्यांचं कंबर मोडलेलं आहे. परिस्थिती फार गंभीर आहे. आतापर्यंत राज्यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर असंख्य शेकडो कुटुंब आज त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. पावसानं थैमान घातल्यानं राज्यभरातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये संपर्क तुटलेला आहे आणि सध्याच्या घडीलाही पाऊस चालू आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे यावरती? शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं मदत झाली पाहिजे आणि तुमचा अनुभव काय सांगतो?
सद्यस्थितीमध्ये पाऊस भयानक झालेला आहे. मला वाटतं मागच्या 84मध्ये, 1984मध्ये असा पाऊस होता. त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर असा पाऊस झाला आहे. त्यावेळेस सुद्धा शेतीमध्ये काही राहिलं नव्हतं. आजची परिस्थिती, सोयाबीन सगळं सडत आहे, कापसाचे बोंडे सोडून जात आहेत, कापसाचे पाते आणि फुलं हे सगळे गळून पडतात. त्याचप्रमाणे जे आपण हमी पीक म्हणतो ऊसासारखं, त्याला जवळजवळ 1.5 महिना वापसच नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याचीसुद्धा मुळं सोडून खालचे पाने पिवळं पडत आहेत. माझ्या आयुष्यामध्ये ऊस खराब होण्याची पहिली परिस्थिती आहे. ओढ्या नाल्याच्या नदीच्या काठाचे तर गेलेत, पण ज्या माथ्याच्या जमिनी आहेत त्या जमिनीसुद्धा दुर्दशा झालेली आहे. सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत करायला हवी. जमलंच तर 2 हेक्टरचा जो त्यांचा क्रायटेरिया आहे, मागे तो 3 हेक्टरवर केला होता त्यांनी, तो क्रायटेरिया 3 हेक्टरचा कायम ठेवावा अशी माझी मागणी आहे. त्याचं कारण असं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये होल्डिंग कमी आहे, त्यांना तो 2 हेक्टर परवडतो. पण सगळ्यात जास्त पाऊस हा मराठवाड्यात झालेला आहे आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याचं होल्डिंग जास्त आहे, त्यामुळं 3 हेक्टर देऊनही ती कवर होईल असं मला वाटत नाही, कारण नुकसान सगळ्यात जास्त 100% नुकसान आहे. तर जमेल तितकं हेक्टर वाढवावं आणि कर्जमुक्ती ही वेळ आहे शेतकऱ्याला कर्जमुक्ती करण्याची. आणि जर यावेळेस कर्जमुक्ती झाली तर या सरकारला अजून 10 वर्ष धक्का लागणार नाही, एवढे मी आपल्याला हमी देतो.
मागणी होते की ओला दुष्काळ जाहीर करावा. या संदर्भामध्ये आताच तुम्ही बोलताना ऑफ the record आपण बोलताना चर्चेसाठी की अतिवृष्टी हा वेगळा विषय आणि ओला दुष्काळ जाहीर करणं वेगळा विषय. ह्या संदर्भात थोडंसं आमच्या प्रेक्षकांना, विशेष करून आपल्या शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगाल, मार्गदर्शन कराल? कारण की त्यांच्यातही गैरसमज होतात की बाबा सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही, तर हे नेमका काय प्रकार आहे?
थोडं एक नियमाची त्याच्यात थोडी फेरफार आहे. नियमाप्रमाणे सरकार चालत आहे. असं कुठेही मला वाटत नाही की ओला दुष्काळाचं कुठं तरी आपल्या कायद्यामध्ये तरतूद आहे, पण अतिवृष्टीची तरतूद आहे. सर्वसाधारण 160 मिलीमीटर सेंटीमीटरच्या वरती पाऊस पडला एका 24 तासात तर आपण अतिवृष्टी करतो. आणि ओला दुष्काळ काय आणि अतिवृष्टी काय जवळपासही एकच आहे. तर शब्दशः ओला दुष्काळ नाही जर जाहीर केला तर अतिवृष्टीच्या खाली सरकार पाहिजे ती मदत करू शकतं आणि त्यांनी करायला पाहिजे.
राज्य शासनानं आतापर्यंत 1320 कोटी रुपयांचा निधी देण्याचं आश्वासन दिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निधी राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पुरेसा आहे का अधिक निधी द्यायला हवा? काय वाटतं तुम्हाला?
क्रायटेरिया आता सगळ्या शेतकऱ्याला सगळा निधी द्यायला पाहिजे.
सरसकट सर्व शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे का क्रायटेरियाच बघून द्यायला पाहिजे?
सरसकट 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 द्यायला पाहिजे, कारण पाऊस हा सगळीकडेच पडलेला आहे. आता मराठवाडा तर कुठं शिल्लकच राहिलेला नाही, कोणत्या जिल्हा. त्यामुळे तो सरसकट द्यायला पाहिजे. तिथं पंचनामाचा काही इथं संबंधच येत नाही, कारण पंचनामा जर तुम्ही करत गेलात
पंचनामे. हां हां.
हं.
तर तिथं भ्रष्टाचार वाढतो.
अच्छा.
तो भ्रष्टाचार न वाढण्यासाठी तुम्ही सरसकट दिलेला अजून चांगलं राहील.
सध्याच्या घडीला आपण पाहतोय की सर्व राज्यभरामध्ये जसं खानदेश असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ आहे, मंत्री फिरतायत, बांधावरती जात आहेत. आपणही बांधावर गेला होतात का? शेतकऱ्यांशी काही संवाद साधलात का आपण? तुमची आम्हाला माहिती आहे तुम्ही.
मी रोजच शेतात आहे आणि आमच्या गावाला फार मोठा पिंगळगडाचा ओढा आहे.
अच्छा. हं, हं.
त्यामध्ये बरीचशी जमीन खराब झालेली आहे, वाहून गेलेली आहे, खचलेली आहे. आणि एवढा मोठा एरिया आहे, त्यामध्ये निरीक्षण करून काही होईल असं मला वाटत नाही.
बरं.
पंचनामे कुठं कुठं पंचनामे करणार तुम्ही?
हे सरकार कृषी मंत्र्यांनी
एकही सर्वे नंबर खाली नाही, एकही सर्वे नंबर खाली नाही की जिथं नुकसान झालेलं नाही.
हं. अच्छा.
मग तुम्ही पंचनामे कुठले करणार? आणि एवढे पंचनामे करू शकतात का ते दिवाळीच्या आत? शक्य होणार नाही. त्याचं सरसकट करा.
कृषी मंत्र्यांनी सांगितलंय की आमचे अधिकारी कर्मचारी येतील, बीडीओच्या माध्यमातून येतील सगळे आणि पंचनामे वगैरे करतील. तर मग शेतकऱ्यांना आता पंचनामे करून घेण्याची वाट बघावी लागेल. मग अशा नंतर आणखीच परिस्थिती आणखी भाऊ खराब होईल.
पंचनाम्याची गरजच नाही.
तुमच्याकडं आज सॅटेलाईट आहेत,
हं,
तुम्हाला कुठं काय ते कळतंय, कोणत्या एरियामध्ये फ्लड आहे हे दिसतं. मग हे पंचनामे कशासाठी?
हं,
आणि पंचनामे केल्याने प्रत्येक गावातल्या माणसाला त्याचं खरंच गेलेलं आहे, तो कुठं गावाला गेलेला आहे तर त्याचा पंचनामा होणार नाही.
हं. कसा करायचा पंचनामा?
किंवा तो आजारी असेल, कुठे दवाखान्यात असेल, तो कुठल्या कामाला गेलेला असेल. ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये कर्मचारी येतात त्यावेळेस एखाद्या दोन माणसाला धरून पंचनामे करतात. त्यांनी जे सांगितले ते करतात, का प्रत्येकाला भेटत नाही, नाही भेटत.
मर्जीतल्या लोकांना. मग इथं भ्रष्टाचार होऊ शकतो.
जे एक दोन पुढाकार, एक दोन माणसं गावातले पुढाकार घेतात आणि त्याप्रमाणे ते सांगतात, तसे हे पंचनामे करतात.
हं.
त्यामुळे हा प्रश्न आजच्या घडीला तो मिटणार नाही.
ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये हे संकट ओढावलेलं आहे. शेतकरी राजाच्या आज अन्नधान्यापासून कुठलीच त्याला घरात काही वस्तू राहिलेली नाही आहे, तो रस्त्यावरच आहे. तर ही मदत तात्काळमध्ये होऊन त्यांनाही थोडं समाधान मिळावे यासाठी काय सांगाल?
त्यामध्ये काय आहे, शेती ही सध्या नुकसानीचा धंदा झालेला आहे.
हं,
जो बाजार जेव्हा भाव पाहिजे धान्याला,
हं,
हमी भाव.
हमी भाव तर मिळतच नाही, पण त्याच्यापेक्षा खारवा पण खाली जाते.
हं,
1914ला जो म्हणजे 2014ला जे डिक्लेअर केलं होतं की बा आम्ही तर दुप्पट करू, ते दुप्पट तर झालंच नाही, पण ते निमपट झालं.
हं, हं.
निमपट झालं.
अच्छा.
आणि शेतीला लागणारे अवजारं, शेतीला लागणारे औषधं, शेतीला लागणारे खतं, शेतीला लागणारी मजुरी ही भरमसाठ वाढत गेलेली आहे.
हं.
हं.
त्यामुळे सगळ्यात जास्त शेतकऱ्याचे आत्मदहन व्हायला लागले, आत्महत्या व्हायला लागल्या.
अच्छा. हं,
आणि हे जर परिस्थिती अशीच राहिली, जसं पाश्चिमात्य देशामध्ये सगळ्यात जास्त सबसिडी दिल्या जाते,
हं,
कारण हा शेतकरी देशाला अन्न पुरवठा करतो आणि हा जर झाला नाही अन्न पुरवठा तर तुम्हाला जर एक्सपोर्ट करून माल मागवून लागतं, त्याच्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याला मदत केलेली कधीही चांगली राहील.
हं,
एक तर शेतकरी जगेल, मजूर जगेल आणि देश वाचेल.
नवीन तंत्रज्ञान आलेत आता, आर्टिफिशियल एजन्सीसारखं, इंटेलिजन्ससारखं AIचं आहे. तर सरकार म्हणते की बाबा आम्ही AIची मदत घेऊ, शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने पारंपरिक शेती न करता तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. तुमचं काय प्रतिक्रिया आहे याच्यावरती?
काहीच हरकत नाही, तंत्रज्ञानाने डेव्हलपमेंट होतो, पण आज अशी परिस्थिती की ते तंत्रज्ञान घ्यायला सुद्धा शेतकऱ्याला तेवढा पैसा नाही.
हं,
मग तंत्रज्ञान घेण्यासाठीची तरतूद सरकार करतं का, हा मोठा प्रश्न आहे. निश्चितपणे नवीन तंत्रज्ञानानं धान्य उत्पादन वाढतं,
आपल्या इथे कृषी विद्यापीठ आहे.
परंतु ती परिस्थिती नाही आहे शेतकऱ्याची.
हं.
आज शेतकऱ्याचं पूर्ण कंबरडं मोडलेलं आहे, ते सध्या जगण्याचा प्रयत्न करत आहे, तर नवीन तंत्रज्ञान आत्मसात करायला अवघड आहे.
काय आवाहन कराल या निमित्ताने आज शेतकरी बांधवांना आपण काय सांगाल?
आपण हे स्वतः एक शेतकरी आहात.
शेतकरी कसा असतं, त्याला माहीत नसतं की आपलं उत्पन्न किती होणार,
हं, हं.
त्याला माहीत नसतं की त्याला काय भाव भेटणार, त्याला माहीत नसतं की पेरलं तर उगवतंय का.
हं, हं.
आणि हे सगळं करून सुद्धा डोळे झाकून देवाच्या अवलंबून, देवाच्या याच्यावर अवलंबून तो प्रयत्न करत राहतो. आणि हा कशासाठी करतो? एका घराला किती लागतं? एक पोतं ज्वारी, एक पोतं गहू आणि 25 किलो तांदूळ हा वर्षभर पुरतो.
हो.
मग हे कोणासाठी तयार करतो? हा सर्वसामान्य जनतेसाठी तयार करणं, त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचं गरज आहे आणि ती सरकारने द्यावी ही माझी विनंती.